नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार अठरा जुलै. आज तुरीच्या दरात काही प्रमाणामध्ये आपल्याला वाढ पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे मंठा. काळ्या तुरीला आवक आलेली आहे दोन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सहा हजार रुपये. पुढील बाजार समिती चिखली. लाल तुरीला आवक आलेली आहे पंच्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती हिंगणघाट. लाल तुरीला आवक आलेली आहे दोन हजार वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती गंगाखेड. लाल तुरीला आवक आलेली आहे तीन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दरसुद्धा सहा हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती मंठा. लाल तुरीला आवक आलेली आहे एकेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे उमरगा. आवक आलेली आहे एक क्विंटलची. कमीत कमी दर आणि जास्तीचा दर सर्वसाधारण दरसुद्धा सहा हजार शंभर रुपयाचा मिळालेला आहे. पुढील बाजार समिती आहे आष्टी. लाल तुरीला आवक आलेली आहे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार तीनशे पंधरा रुपये. तर मित्रांनो, असेच बाजार समितीचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.